मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष, सोलापूर. काल जगजीवनराम झोपडपट्टीमध्ये दूषित पाण्यामुळं दोन मुलींचा, शाळकरी मुलींचा बळी गेला आणि एका मुलीची प्रकृती जी आहे ती अत्यंत चिंताजनक आहे. महापालिका आयुक्तांनी सांगितलं की डेंग्यूची साथ चालू आहे, मेंदू ज्वरमुळं त्यांचा बळी गेला. महानगरपालिकेच्या आयुक्तांचं स्टेटमेंट नीट ऐका. डेंग्यूची साथ चालू आहे, डेंग्यूची साथ चालू आहे म्हणजे डेंग्यूची साथ चालू असताना आरोग्य अधिकाऱ्यांचं हे काम आहे, महानगरपालिकेच्या आरोग्य अधिकाऱ्यांचं काम आहे डेंग्यूची साथ वगैरे चालू आहे कसं हाताळायचं. आरोग्य अधिकारीच त्या पदासाठी लायक नसताना सुद्धा आरोग्य अधिकाऱ्यांची प्रतिनियुक्ती त्या पदावर करण्यात आली. आयुक्तांना मी नम्र विनंती करतो, महापालिका आयुक्तांना पहिल्यांदा त्यांची चौकशी करा, कारण सोलापुरात आल्यापासून मध्ये एका बाळाचा बळी गेला, त्याच्यानंतर साथरोग चालू झाला. साथरोग या आरोग्य अधिकाऱ्यांना हाताळता येत नाही, कारण साथरोग जो सात वर्षाची यांना जे सात वर्षाचा अनुभव आहे हा अनुभव नाहीये, त्याच्यामुळं महानगरपालिकेच्या आरोग्य अधिकाऱ्यावर तीनशे चार प्रमाणे गुन्हा दाखल होणं फार गरजेचं आहे. मला सांगा, ज्या घरामध्ये ही घटना घडली त्या आईवडिलांना काय वाटत असेल? जर डेंग्यूची साथ चालू आहे, डेंग्यूची जर साथ चालू असली तर पाणी साठवल्यामुळं किंवा घाण पाण्यामुळं डेंग्यूचा आजार निर्माण होतो. मग डेंग्यूचा आजार कसा निर्माण झाला? झोपडपट्टीतले लोक म्हणजे काय कचरा आहेत का? आरोग्य अधिकारी आणि महापालिका आयुक्त असतील किंवा महानगरपालिकेचे अधिकारी असतील, हे म्हणजे <clears throat> योग्य वागतायत, चुकीचं काही वागत नाही असं यांना वाटतं का? यांना ह्यांची जागा दाखवून देणं फार गरजेचं आहे. प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या माध्यमातून मी तुम्हाला इशारा देतो, जर आरोग्य अधिकाऱ्यांना आरोग्य अधिकाऱ्यांवर गुन्हा जर दाखल नाही झाला तर मी मुंबई मंत्रालय येथे येथे या दोन्ही मुलींचे फोटो लावून त्यांच्या जे काही ह्याला त्यांच्या घराला किंवा त्यांच्या कुटुंबांचं या म प्रहारच्या माध्यमातून प्रथमतः सांत्वन करतो आणि आणि त्यांना मदत मिळावी आणि भविष्य त्या आईवडिलांना किंवा त्या कुटुंबाला मदत मिळावी आणि असं मुख्यमंत्र्यांकडे मागणी करणार आहे. बॅनरबाजी करून फार मोठ्या प्रमाणात मी आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, जेणेकरून महापालिका आयुक्तांचं आत्ताच आयुक्त आलेले आहेत, त्यांना या गोष्टीची माहिती नाही किंवा त्या या गोष्टीची कल्पना आहे. सोलापूर त्यांच्यासाठी नवीन आहे, पण जेणेकरून आरोग्य अधिकारी नवीन आहेत, आरोग्य अधिकाऱ्यांची प्रतिनियुक्ती झाली, बाकी सगळा स्टाफ जो आहे तो का झोपलेला आहे का? या सगळ्या गोष्टीची कल्पना असताना सुद्धा चार सहा महिन्यापूर्वी त्यांनी निवेदन देऊन महानगरपालिकेला कळवलं असताना सुद्धा पंधरा दिवसाआड तुम्ही पाणी पुरवठा करता. अनेक गोष्टी घडलेल्या आहेत, दूषित पाण्यामुळे अनेक बळी गेलेले आहेत. या सर्व गोष्टींचा म्हणजे जो काही बोंबाबोंब आहे ते महानगरपालिका आरोग्य अधिकाऱ्यांवर होतं आणि आरोग्य अधिकाऱ्यांच्या याच्याप्रमाणे तीनशे चार प्रमाणे त्यांच्यावर गुन्हा दाखल होणं फार गरजेचं आहे. आरोग्य अधिकारी निष्क्रिय आहेत. यापूर्वी सुद्धा प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आम्ही बोंबाबोंब करत होतो, पण चळवळीतील लोकांना जाणून बुजून तडीपार करणं हे यांचं काम आहे. पोलिसांना हाताशी धरून अजित कुलकर्णी म्हणजे मला तडीपार केलं म्हणजे सोलापूरचा जो आवाज आहे तो सायलेंट केला. आरोग्य अधिकारी एक नंबरचे निष्क्रिय आहेत, त्यांची बदली होणं, त्यांची चौकशी होणं फार गरजेचं आहे आणि या कुटुंबाला न्याय देण्यासाठी मी फार मोठ्या प्रमाणात आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, हे या माध्यमातून सांगू इच्छितो. धन्यवाद.